कुंज कुंज डोळे एवढे कान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान कुंज कुंज डोळे एवढे कान पर्वति गणपति दिस्तो कि छ छान गणपती दिसतो किती छान पर्वति गणपती दिसतो किती छान कुंकू कुनको को गुलाला चान हलदिनको कुनको को गुलाला चा चा चान पर्वति गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान बेल नको फुल नको दुरवाचा मान बेल नको फूल नको दुर्वाचा मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे एवढे कान कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पूर्ण नको पोळी नको मोदकाचा मान पूर्ण नको पोळी नको मोदकाचा मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे सुपा एवढे का कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान गाडी नको घोड नको उंदराचे वाहन गाडी नको घोड नको उंदराचे वाहन पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान